सांगलीमध्ये उभारण्यात आलेल्या अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज मोठ्या दिमाखात पार पडलाय. शहरातल्या शिंदेमळा या ठिकाणी भव्य असा अहिल्यादेवी होळकर यांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलाय. देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. भाजपाचे मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी मंत्री जयंत पाटील, खासदार विशाल पाटील, काँग्रेस आमदार विश्वजित कदम, शेखर इनामदार, प्रदेश उपाध्यक्ष भाजपा पुतळा समिती अध्यक्ष मनगू आबा सरगर, उपाध्यक्ष संतोष पाटील, रोहिणी पाटील, सचिन सरगर, अतुल माने, भूपाल सरगर, प्रताप चव्हाण यांच्यासह भाजपा, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार उपस्थित होते.
जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत लोकमाता अहिल्यादेवींचं नाव हे आपण घेतच राहू, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. आणि म्हणूनच आज हा अतिशय सुंदर पुतळ्याचं उद्घाटन आपण या ठिकाणी केलंय. त्यासोबत आपण 5 उपकेंद्र देखील दिली आहेत. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा झालं की एखाद्या शहराला एकाच वेळी 5 उपकेंद्र मिळाले आणि यामुळे मोठ्या प्रमाणात विजेची जी आपली क्षमता आहे ती वाढणार आहे. त्यासोबत मला याही गोष्टीचा आनंद आहे की आज जिल्हा प्रशासनाने झोपडपट्टीमध्ये पट्टे वाटप सुरू केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात झोपडपट्टीत राहणाऱ्या गरिबांना मालकी हक्काचे पट्टे देण्याचा आपला उपक्रम आहे. त्यात आज सांगली मिरज कुपवामध्ये देखील ही व्यवस्था सुरू झाली, त्याबद्दल देखील आपलं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि पुढच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की आपण फ्लड डायव्हर्शनच्या माध्यमातून 500 कोटी रुपयाची कामं सुरू केलेली आहेत, ज्यामुळे सांगली आणि कोल्हापूरमध्ये जे पुराचा धोका सातत्याने तयार होतो, लोकांची घरं बुडतात, लोकांची शेती त्या ठिकाणी बुडत असते, मोठं नुकसान गावांमध्ये आणि शहरामध्ये होते. या संदर्भात वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून आपण पूर नियंत्रणाचं 500 कोटी रुपयाचं काम हे आता सुरू केलेलं आहे आणि हे काम झाल्यानंतर हा पुराचा फटका देखील या ठिकाणी पडणार नाही. पुढच्या काळामध्ये शेरी नाल्याचं काम आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे. या ठिकाणचे अनेक कार्य आहेत, ही सगळी कार्य आपल्याला करायची आहेत. आज मी त्याबद्दल जास्त बोलणार नाही, कारण आजचा दिवस हा लोकमाता अहिल्यादेवींना समर्पित अशा प्रकारचा दिवस आहे. आणि म्हणून आज आपण सगळे मिळून हा संकल्प करू की हयात त्यांनी दाखवलेला मार्ग, छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलेला मार्ग आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेला संविधानाचा मार्ग, या मार्गानेच आम्ही चालत राहू अशा प्रकारचा संकल्प या ठिकाणी घेतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अतिशय.